अंबरनाथमध्ये एका इमारतीच्या गाळ्यात सुरू असलेला जुगाराचा अड्डा पोलिसांनी छापा टाकत उद्ध्वस्त केला या ठिकाणाहून अकरा पुरुष आणि दोन महिलांसह एकूण तेरा जणांना ताब्यात घेत पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे अंबरनाथ पश्चिमेच्या कोहसगाव मिरचीवाडी परिसरातील पटेल प्रेस्टेज इमारतीच्या तळमजल्यावरील एका गाळ्यामध्ये जुगाराचा अड्डा सुरू असल्याची माहिती अंबरनाथ पश्चिम पोलिसांना मिळाली होती त्यानुसार पोलिसांच्या डीबी पथकानं शनिवारी रात्री अकरा वाजता या जुगाराच्या अड्ड्यावर छापा टाकला यावेळी तिथे जुगार खेळताना अकरा पुरुष आढळून आले धक्कादायक बाब म्हणजे दोन महिलांकडून हा जुगाराचा अड्डा चालवला जात होता तसंच तिथे पकडलेल्या अकरा पुरुषांपैकी आठ पुरुष हे कल्याण आणि डोंबिव बोरिवली परिसरातून या जुगाराच्या अड्ड्यावर जुगार खेळण्यासाठी आलेले असल्याचं यावेळी स्पष्ट झालं या छापा कारवाईत पोलिसांनी एकतीस हजार रुपयांचा मुद्देमालाही जप्त केला असून सर्व आरोपींच्या विरोधात अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई, कारवाई करण्यात आल्याची माहिती डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नागेश्वर मुंडे यांनी दिली आहे अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये एक बेकायदेशीरपणे तीन पत्ती जुगार चालवत असल्याचे चालू असल्याचे गोपनीय माहिती मान्य सहायक पोलीस आयुक्त सोबत यांना मिळाली होती त्यांनी दिलेल्या तोंडी सुचवनेनुसार आम्ही तपास पथकाचे सपोनिक आजारी साहेब आम्ही स्वतः आणि आमचे पोलीस निरीक्षक गुन्हे श्री शिंदे साहेब व आमच्या गोपनीय तपास पथकाच्या टीमने सदर ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे त्या छापा कारवाईमध्ये एकूण अकरा पुरुष आणि दोन महिला यांना जुगार खेळताना आणि दोन एक महिला जी जुगार खेळवत होती अशा एकूण तेरा जणांना आपण ताब्यात घेतलेलं आहे अंबडा पोलीस स्टेशनमध्ये आणून त्यांच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे सदर कारवाई दरम्यान आपण एकूण एकतीस हजार पाचशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हा जप्त केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल करून पुढील तपास चालू आहे की त्या संदर्भात तिच्या अगोदर काही असे काही गुन्हे आहेत का ते तपास रेकॉर्ड आपण तपासतो आहे आणि ते चालवत असल्याचे आपल्याला हे झाल्यामुळेच आपण तिला कारवाई केलेली आहे तिचं आपण यापूर्वी काही गुन्हे आहेत का ते आपण रेकॉर्ड तपासतो आहे आणि तपासून आपण पुढील कारवाई करत का आहोत